नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा जबरदस्त असा प्रोमो रिलीज झाला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की सर्वजण हे हॉलमध्ये जमलेले असतात, तेव्हा काव्य आणि नंदिनी ह्या दोघीजणी चहा आणि नाश्ता घेऊन येतात आणि छानपैकी तयार होऊन त्यानंतर आपण पाहतो विक्रम हा काव्याला प्रश्न विचारतो की तुम्हाला काही व्यसन वगैरे आहे का? तेव्हा पार्थ म्हणतो की नवऱ्यावर फिसकारणे एवढंच व्यसन आहे त्यांना, बाकी व्यसन नाही आहे. तेव्हा काव्या रागानेच पार्थकडे बघत असते. तेव्हा सर्वजण हे खूप खुश होत असतात. तेव्हा नंदिनीचे बाबा आणि पार्थचे बाबा हे एकदाचं लग्न ठरलं असे एकमेकांना गळाभेट घेऊन सांगत असतात. त्यानंतर सर्वजण म्हणतात की लग्नानंतर प्रेम झालं, आता प्रेमानंतर लग्न होणार आहे. साजरं संगीत मर्जीने. आणि जीवा आणि पार्थ म्हणतात तुम्हाला हवं तसं. तेव्हा नंदिनी आणि काव्या म्हणतात आम्हाला हवं तसं असं काही नाही. या प्रोमोमध्ये आपल्याला असं काही पाहायला मिळणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.